नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना अवकाली बहात्तर क्विंटल किमान दर एक हजार रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती राहुरी अवकाली दोन क्विंटल किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती आता अवकाली तीन क्विंटल किमान दर एक हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली सत्तर क्विंटल किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर साठ सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती अकलूज अवकाली दहा क्विंटल किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली चारशे ऐंशी क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार.